नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण पितृदोष म्हणजे काय याबाबतीत माहिती पाहणार आहोत. तसेच आपल्याला जर पितृदोष असल्यास आपल्याला नक्की कोणकोणती लक्षणे जाणवतात आणि पितृदोष निवारण्यासाठी आपण कोणकोणते उपाय करू शकतो आणि आपण अतिशय असा एक प्रभावी उपायसुद्धा याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर मंडळी बघा, आपल्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे एखाद्याला जर पितृदोष असेल तर त्याचे जीवन हे खूपच त्रासदायक होऊन जाते. ज्याच्या कुंडलीमध्ये पितृदोष लागलेला असतो त्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. पितृदोषामुळे माणसाच्या आयुष्यामध्ये प्रचंड मानसिक तणाव येतो. म्हणूनच पितृदोषाची लक्षणं वेळीच ओळखून त्यानुसार उपाययोजना करून हा दोष निवारण्यासाठी आपण खूप म्हणजे प्रयत्न करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पितृदोष म्हणजे काय, पितृदोषाची म्हणजे पितृदोष लागण्याची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं काय आहेत याबद्दल आपण जाणून घेऊयात. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये पितृदोष कसा तयार होतो किंवा एखाद्या संपूर्ण कुटुंबाला पितृदोष होतो तर तो कसा तयार होतो. तर पहा मंडळी, आपल्या एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंत्यसंस्कार हे नियम आणि विधिवत पद्धतीने जर केले नाहीत किंवा आपण त्यांचे पिंडदान केले नाही किंवा आपण आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती मयत पावली असेल तर ते 13 दिवस जे विधी असतात, त्याचे जे नियम असतात ते जर आपण व्यवस्थित पाळले नाही, म्हणजेच 10व्याच्या दिवशी जो विधिवत पिंडदान आपल्या काही कारणास्तव जर तुमच्याकडनं जर पिंडदान करणं झालं नाही तरीसुद्धा आपल्याला पितृदोष त्या कुटुंबाला म्हणजे तो लागत असतो. त्यानंतर जर ते जी व्यक्ती मयत पावलेली आहे त्या व्यक्तीचे वर्षश्राद्ध जर आपण घातले नाही किंवा काही कारणास्तव वर्षश्राद्ध पिंडदान राहून गेलं असेल किंवा एखाद्याचा अकाली मृत्यू झाला असेल आणि त्याच्याशी संबंधित कुटुंबातील अनेक पिढ्यांचा त्याला पितृदोषाचा सामना करावा लागतो. योग्य विधिवत अंत्यसंस्कार न करणे किंवा पितरांचे श्राद्ध न करणे, पितरांचा अपमान करणे, घरातील स्त्रियांचा आदर न करणे किंवा म्हणजे त्यांचा छळ करणे, प्राण्यांची हत्या, वडीलधाऱ्या माणसांचा अपमान करणे अशा अनेक कारणांमुळे आपल्याला पितृदोष लागतो. जेव्हा आपल्याला पितृदोष लागतो किंवा तो तयार होतो तेव्हा आपल्याला किंवा आपल्या कुटुंबामध्ये अशी आपल्याला कोणकोणती लक्षणे जाणवतात. तर बघा मंडळी, आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अनेक विघ्नांमध्ये आपल्याला पितृदोष हा असू शकतो. कारण जर सतत वारंवार जर आपल्याला सतत विघ्न येत असतील आणि आपल्यासोबत काहीही असं शुभ जर घडत नसेल, कोणत्याही चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडत नसतील तर त्याची कारणं प्रथम आपण जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपण आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणींना सामोरं जात असतो, पण आपण त्याचा संदर्भ दुसऱ्याच ठिकाणी आपण तो लावत असतो. मग आपण काही व्रत चालू करतो किंवा दुसरे काही उपाय करतो, होम हवन करतो, पण त्याचा आपल्याला काहीच फायदा आपल्याला होत नाही. कारण बघा, जेव्हा आपल्याला पितरांचा दोष लागलेला असतो तेव्हा दुसऱ्या कोणत्याच पूजेचा आपल्याला अजिबात फायदा होत नाही. कारण पितृदोष असणं ही काही समस्या किरकोळ नाही, त्याचा आपल्याला भयंकर त्रास होऊ शकतो जर आपण त्यावर योग्यरित्या उपाय केले नाहीत. तेव्हा वेळीच जर आपण काही पितृदोषाची जी लक्षणे जर आपल्याला जाणवली तर सर्वात पहिले तर तुम्ही आपल्या जर तुमच्या ओळखीच्या गुरुजींकडे तुम्ही पहिल्यापासून जात आलेले आहात, म्हणजे तुम्हाला काही जर शुभ कार्य करायचं असेल तर त्याचा तुम्ही मुहूर्त काढण्यासाठी किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या लहान मुलांची पत्रिका ज्या ज्या गुरुजींकडून तुम्ही काढून घेता, म्हणजे तुमच्या ओळखीतले जे गुरुजी आहेत, म्हणजे कोणत्याही बाबतीत तुम्ही जर गुरुजींचा सल्ला घेतलेला असेल तर तुम्ही त्या गुरुजींना तुमची समस्या किंवा तुमच्या घरात जी काही कारणं घडत आहेत ती सांगू शकतात. आणि जर तुम्हाला पितृदोष सांगितलेला असेल तर त्यावर उपाय करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर पहा, पितृदोषामुळे आपल्याला संततीचे सुख मिळत नाही. आपण आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा आपल्या ओळखीमध्ये असं पाहिलं असेल, अनेक प्रयत्न करूनही एखाद्या दाम्पत्याला संतानप्राप्ती होत नाही किंवा काहींना संतानप्राप्ती झालेली असते पण त्यांचेसुद्धा त्यांना व्यवस्थित असे सुख लाभत नाही. ती मुलं नेहमी आजारी असणं, अनेक प्रकारची दुःख त्या व्यक्तीला भोगावं लागतं. अशा बऱ्याच वेळा बघा, ही सुद्धा पितृदोषाची लक्षणे आहेत. त्यानंतर बऱ्याच वेळा तुम्हाला नोकरी मनासारखी भेटत नाही. तर म्हणजे तुमचे जर उत्तम प्रकारे शिक्षण असूनही तुम्हाला जर मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा तुम्हाला खूप कष्ट करूनही नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नाही, सतत नुकसान सहन करावं लागतं, सारखं अपयश तुम्हाला मिळत जातं, कुटुंबामध्ये सतत अशांतता राहणं किंवा कुटुंबातील एखादी व्यक्ती सतत आजारी असणं. त्यानंतर बघा, जर आपण आपल्या जीवनामध्ये काही शुभकार्य करतो तर त्यामध्ये खूप अडथळे येणे, ही म्हणजे खूप सारे त्यामध्ये सतत विघ्न येत असतात, सतत पैशाची चणचण भासते, ही सर्व पितृदोषाची लक्षणे आहेत. तर मंडळी, आपण आत्तापर्यंत पितृदोषाची साधारण जी काही लक्षणे जाणवत असतात तर ती पाहिली. आता आपण जर यापैकी कोणतंही लक्षण जर तुम्हाला जाणवत असेल तर आपण त्यावर काय उपाय करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा खर्च न करता किंवा आपल्याला आपल्या खिशाला परवडेल अशा पद्धतीने आपण या पितृपक्षामध्ये पितृदोष निवारण्यासाठी काय उपाय करू शकतो? आपण बघा, बऱ्याच वेळा पितृदोषावर काय उपाय करावे म्हणून जर आपण कुणाला सल्ला घेतो तेव्हा बऱ्याच वेळा आपले गुरुजी म्हणजे आपण ज्यांच्याकडे सल्ला घ्यायला जातो अनेक वेळा ते आपल्याला narayan nagbali करण्याचा सल्ला देतात. पण यासाठी भरपूर वेळ आणि पैसा द्यावा लागतो आणि अनेक कुटुंबाची ऐपतसुद्धा नसते की ते हा नारायण नागबलीचा विधी करू शकतील. तर आता बघा, आपल्याला पितरांना प्रसन्न करण्याचा हा महिना येतोय. आपण त्याला पितृपक्ष पंधरवाडासुद्धा म्हणतो. भाद्रपद महिना, त्यातील 15 दिवस हे पितृपक्षासाठी असतो. तर या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्याच्या त्याच्या तिथीनुसार म्हणजे ज्यांचे पित्र ज्या त्या तिथीला असतात ते त्या दिवशी श्राद्ध जीव घालतात. तर बघा, आपण नक्कीच या कालावधीमध्ये आपण काही उपाय करू शकतो. तुम्ही हे उपाय तुमच्या ज्या दिवशी तुमच्या घरी जे पितरांचे जे श्राद्ध आहे त्या दिवशीसुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता किंवा पितृपक्षाच्या 15 दिवसात तुम्हाला दररोज तुम्ही हे उपाय करू शकता किंवा तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हे उपाय करू शकता. पहा, अगदी उत्तम संधी आहे तुम्हाला पितरांना प्रसन्न करण्याची. तर आपण वर्षातून अशा मोजक्याच दिवसामध्ये आपण हे उपाय करू शकतो, कारण फक्त ह्याच दिवसामध्ये आपले पित्र हे पृथ्वीवर येत असतात. तेव्हा तुम्ही या पितृपक्षात केव्हाही जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही हे उपाय नक्की करू शकता. अगदीच हे उपाय तुम्ही 15 दिवसही जर तुम्ही रोज केलं तरीसुद्धा चालतं किंवा तुम्हाला या 15 दिवसात तुम्हाला जमलं नाही, काही कारणास्तव तुम्हाला हे शक्य झालं नाही, तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला हे उपाय करू शकता. संध्याकाळी बघा, त्यातील तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला न विसरता दिवा लावायचा आहे. जोपर्यंत पितृपक्ष चालू आहे तोपर्यंत दररोज संध्याकाळी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. तुम्हाला जमल्यास तुम्ही हा दिवा लावताना तुम्ही नागस्तोत्र म्हणू शकता, महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता, रुद्रसूक्त म्हणू शकता, पितृस्तोत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा नवग्रह स्तोत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर मंडळी, ही जी काही स्तोत्राची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे त्यापैकी जी जी जमेल ती तुम्ही म्हणू शकता. तर बघा, किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र जरी तुम्ही म्हटलात तरीसुद्धा पुरेसा आहे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावताना जर तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हटलात तरीसुद्धा हे पुरेसं आहे. सायंकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा लावायचा आहे.
हा उपाय केल्यामुळे तुमचे पित्र हे प्रसन्न होतात आणि तुम्हाला शुभ आशीर्वाद देतात. तर अर्थातच तुमच्या घरी पितृदोष हा राहणार नाही. त्यानंतर जोपर्यंत पितृपक्ष आहे तोपर्यंत दररोज तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेची आणि कुळदेवतेची पूजा करायची आहे. तर बघा, तुमच्यापैकी कुणाला जर असा प्रश्न पडला की इष्टदेवता म्हणजे काय, तर बघा, आपल्या देवघरामध्ये आपण जी काही आपली कुलदेवता आहे त्या व्यतिरिक्त जे काही देव आणि देवींच्या मूर्ती ठेवलेल्या असतात तर त्यांना आपण इष्टदेवता असं म्हटलं जातं. बघा, त्यांची पूजा आपल्याला रोज करायची आहे. त्यानंतर तुम्ही भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केल्याने पितृदोष कमी होतो. त्यानंतर तुम्ही संपूर्ण पितृपक्षामध्ये श्रीमद भागवद्गीतेचा पाठसुद्धा करू शकता. त्याचे पारायण केल्याने सुद्धा पितृदोष कमी होण्यास मदत होते. जर तुम्हाला संपूर्ण पाठ करणं शक्य होत नसेल तर तुम्ही गीतेतला फक्त 15वा अध्याय जरी रोज वाचला तरीसुद्धा चालेल. गीतेतला 15वा अध्यायाला खूप महत्त्व आहे. तो जरी तुम्ही दररोज वाचला तरीसुद्धा चालतं. त्यामुळे पितरांची शांती होते आणि पितृदोष कमी होण्यास मदत होते. त्यानंतर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, महादेव हे सर्व प्रेतांचे स्वामी आहेत, म्हणजेच ते महाकाल आहेत. तेव्हा तुम्ही पितृपक्षात महादेवांची जर तुम्ही सेवा केली तर महादेवांचा तुम्हाला एक म्हणजे मी इथे उपायसुद्धा सांगणार आहे. बघा, महादेवांची जर आपण सेवा केली त्याने सुद्धा आपला पितृदोष कमी होतो. तर आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर महादेवांचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर महामृत्युंजय मंत्र म्हणत तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर महादेवांना तुम्ही काळे तीळ अर्पण करायचे आहेत. म्हणजेच मृत्युंजय मंत्र म्हणत तुम्ही पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर आवर्जून म्हणजे न विसरता काळे तीळ महादेवांच्या पिंडीवर वाहायचे आहेत. तर हा अभिषेक तुम्ही सकाळी केला तरीसुद्धा चालतो किंवा मग प्रदोषकाळी तुम्ही हा पाण्याचा अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. मात्र हा एक उपाय आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा पाण्याचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर करता त्यावेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही आवर्जून महादेवांना काळे तीळसुद्धा अर्पण करायचे. हा उपाय कोणत्या वेळेला करायचा हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. ज्यावेळी तुम्हाला अभिषेक करणं शक्य होईल तेव्हा तुम्ही अभिषेक हा करू शकता. हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केल्याने हमखास पितृदोष हा कमी होतो. तर हा उपाय तुम्ही शिवमंदिरात जाऊनच करायचा, म्हणजे बघा ते खूप चांगलं. आपण जर कोणतीही सेवा आपण जर मंदिरात जाऊन केली तर त्याची म्हणजे खूप आपल्याला ती लवकर फलित होते असं म्हटलं जातं. जर तुम्हाला रोज मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी आपल्या देवघरामध्ये जी शिवपिंड आहे त्यालासुद्धा तुम्ही अभिषेक करून म्हणजे महामृत्युंजय मंत्र म्हणून पाण्याने अभिषेक करून त्याला काळे तिल जरी तुम्ही अर्पण केले तरीसुद्धा चालतं, त्याला काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा आपल्या घरातील दक्षिण भिंतीवर तुम्ही पितरांचे फोटो तुम्हाला लावायचा आहे आणि त्यांना रोज सकाळी तुम्ही स्नान वगैरे करून त्यांना रोज नमस्कार करायचा आहे. जर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही पितरांचे टाक बनवून घेतलेले असतील आणि तर त्यांचीसुद्धा तुम्ही इथे रोज नित्यनियमाने पूजा करायची आहे. तुमच्यापैकी जर काहींना असा प्रश्न पडला असेल किंवा असं वाटत असेल की देवघरात पितरांचे टाक पूजावे की नाही, किंवा तुम्ही असं कुणाकडून जर ऐकलं तर मनामध्ये एक शंका येऊन जाते की खरंच पितरांचे देवघरामध्ये टाक पूजावेत का? तर बघा याला काहीच हरकत नाही, कारण पितरांचे टाक हे पूर्वीपासून बघा आपल्या घरामध्ये आपण बघत आलेलो आहोत की आपल्या देवघरामध्ये हे आपल्या पूर्वजांचे टाक असतातच, तर त्याला काहीच हरकत नाही. उगाचच काहीही मनात शंका ठेवू नका. फक्त तुम्हाला देवघरामध्ये टाक ठेवण्याचा हा नियम आहे. बघा प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं, तुम्ही सगळ्यात शेवटच्या खालच्या पायरीवर तुम्ही पितरांचे टाक ठेवून हे त्यांची पूजा करू शकता. त्यानंतर तुम्ही या 15 दिवसाच्या पितृपक्षामध्ये तुम्ही हनुमान चालिसाचा पाठ केला तरीसुद्धा चालतो. हनुमानांची जर तुम्ही रोज पूजा केली, हनुमान चालिसाचा रोज पाठ केला तर तुम्हाला हनुमानजीची कृपा तुमच्यावर सदैव राहते, त्यामुळे सुद्धा पितृदोष कमी होतो. तर पहा आपल्या घरातील कर्त्या पुरुषाने पितृपक्षात रोज हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे आणि रोज हनुमानांचं दर्शनसुद्धा मंदिरात जाऊन घ्यायचं आहे. असं केल्याने तुम्हाला जी काही तुमच्या कार्यामध्ये विघ्न येतात किंवा पितृदोष असेल तर पितृदोषामुळे तुम्हाला जे काही अडचणी येत राहतात तर हे सर्व नाहीसं होतं. म्हणजेच पितृदोष हा कमी होतो आणि हनुमानजीचा कृपा आशीर्वाद आपल्या सदैव पाठीशी राहतो. त्यानंतर तुम्ही पितृपक्षामध्ये गरजू व्यक्तींना अन्नदानसुद्धा करू शकता. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये पित्र असतील म्हणजे श्राद्ध असतील, तुमच्या पूर्वजांचे ज्या तिथीला श्राद्ध असते त्या तिथीलासुद्धा तुम्ही अन्नदान केले तरीसुद्धा चालतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या व्यक्तीला पित्र म्हणून जीव घालणार आहोत त्यामध्ये तुम्ही कोणकोणते म्हणजे त्यांच्या ताटामध्ये कोणकोणते पदार्थ असावेत म्हणजे पितृ हे आपले तृप्त होतात. तर बघा, आपल्याला जर पितृदोष नाहीसा करायचा असेल, आपले पितृ आपल्याला प्रसन्न करून घ्यायचे असतील तर बघा, ज्या दिवशी आपल्या पितरांची श्राद्ध असेल तर त्या दिवशी आपण ज्यांना पितृ म्हणून आपण जीव घालतो किंवा आपण नैवेद्य पितरांना अर्पण करत असतो तर त्या पूजेच्या ताटामध्ये आपण किती प्रकारचे पदार्थ आपण ठेवले पाहिजेत. तर बघा, किमान 5 प्रकारच्या चवीचे पदार्थ त्या तुमच्या नैवेद्याच्या ताटामध्ये असावेत. त्यामध्ये आंबट, आपण जी दह्याची किंवा ताकाची जी कढी करतो तर ती आंबट, त्यानंतर डाळीची आमटी, त्यानंतर त्या नैवेद्याच्या ताटामध्ये तळणीचे पदार्थ असले पाहिजेत, त्यामध्ये गोड पदार्थ असला पाहिजे, तिखट पदार्थ असला पाहिजे, एखादा तुरटसुद्धा पदार्थ यामध्ये असला पाहिजे. अशा पद्धतीने 5 प्रकारच्या चवीने भरलेलं ताट असावं. आता आपल्याला आपण ज्या तिथीला आपले पितृ जीव घालणार आहोत त्या दिवशी तुम्हाला ते पितृ तुम्हाला 12 वाजेच्या आत तुमचा म्हणजे तुम्ही जो काही स्वयंपाक करणार आहात पितृ जीव घालण्यासाठी तर तो स्वयंपाक तुमचा पूर्ण 12 वाजेच्या आत संपूर्ण स्वयंपाक झालेला पाहिजे आणि 12 ते 1च्या दरम्यान तुम्ही तुमच्या पितरांना जीव घातलं पाहिजे, तरच तुम्हाला ते म्हणजे तुम्ही जो काही नैवेद्य पितरांना ठेवलेला आहे किंवा तुमच्या घरी जो व्यक्ती पितृ म्हणून जेवणार आहे तरच त्या पितरांना ते जेवण मिळत असतं. ही माहिती सर्व मी तुम्हाला शास्त्रानुसार अभ्यास करूनच सांगत आहे. तर बघा, तुम्ही ह्या नियमाचं सुद्धा जरूर पालन करा. बघा, काही जण काय म्हणतात की आम्ही एवढं पितृ जीव घालतो तरी पण मग कसं काय आमचा पितृदोष कमी होत नाही. तर बघा, या वेळेचे नियम हे पाळणं अतिशय गरजेचं आहे. आपले पितृ जरीसुद्धा ह्या 15 दिवसात पृथ्वीवरच आलेले असतील तरीसुद्धा पितरांना जीव घालायचे काही नियम आहेत, काही वेळा ह्या ठरलेल्या असतात. तर या वेळेतच आपण पितरांना जीव घातलं पाहिजे, तरच ते अन्न आपल्या पितरांपर्यंत पोहोचतं आणि आपले पितृ हे तृप्त होतात. त्यानंतरचा अगदी साधा आणि सोपा उपाय सांगते. तर बघा, जेव्हा आपण स्वयंपाक करतो आणि आपण जी पितरांसाठी नैवेद्यासाठी जी कढी बनवत असतो तर त्यामध्ये हळद न घालता ती कढी बनवायची. तर असं केल्याने तो नैवेद्य तुम्ही पितरांना दिला हळद न घातलेला तर त्याने सुद्धा आपले पितर तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात.
त्यानंतर तुम्ही पितरांना नैवेद्य भरताना 3 तुम्हाला पानं तयार करायचे आहेत. त्यातील पहिलं पान म्हणजे आपण जे ताट तयार केलेलं आहे तर ते आपल्या पितरांना नैवेद्य म्हणून आपल्याला ते पूर्ण ताट भरायचं आहे. त्यानंतर दुसरं ताट म्हणजे आपण जे काही पान वाढवून घेतलेलं आहे ते गाईला नैवेद्य म्हणून आपल्याला ते ठेवायचं आहे. आणि तिसरं ताट जे आपल्या घरी आपले पितृ म्हणून जे जेवणार आहेत तर त्यांना ते आपण जे जेवायला आपण ज्या व्यक्तींना बोलवतो तर त्यांच्यासाठी ते तिसरं ताट आपण तयार करायचं आहे. तर बघा, आपल्याकडे पितृ म्हणून जेवायला आलेले आहेत त्यांना आपण दक्षिणेकडे तोंड करून जेवायला वाढायचं आहे आणि जेवण करताना त्यांच्याशी आपण बोलायचं नाही. बघा, आपण जी कोणी व्यक्ती आपण आपल्याकडे जेवायला बोलवलेली असते तर ती आपली कोणी नातेवाईक असते, तर त्यामुळे आपण काय करतो, आलं की त्यांच्यासोबत आपण आलं की एक 5 मिनटं थांबून आपण गप्पा गोष्टी करू शकतो. परंतु जेव्हा आपण जेवायला त्यांना पान दिलेलं असतं आणि ते आपले पितृ म्हणून जेव्हा जेवण करत असतात तर त्यावेळी कोणत्याही प्रकारच्या गप्पा न मारता अगदी शांततेमध्ये त्यांना जेवण करू द्यायला पाहिजे. तर जेव्हा ते जेवायला बसतात तर तेव्हा त्यांच्याशी कुठल्याही गप्पा न मारता त्यांना जीव घालायचा आहे. तर हा एक सुद्धा तुम्ही उपाय म्हणू शकता. आता त्यानंतर तुम्ही पितरांना तुम्हाला दर्पण द्यायचं आहे. तर बघा, दर्पण हे कशा प्रकारे दिलं जातं, तर एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी चंदन पावडर टाकायची, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हे सर्व एका तांब्यामध्ये मिक्स करून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही तो मिक्स केलेला पाण्याचा तांब्या तुमच्या डाव्या हातात घेऊन उजव्या हाताच्या अंगठ्याने तुम्हाला अशा उलट्या प्रकारे तुम्हाला ते पाणी खाली जाईल अशा प्रकारे तुम्हाला ते दर्पण दिलं जातं. तर हे सर्व करताना आपण जेव्हा नैवेद्य दाखवताना बघा, आपण जेव्हा देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत असतो, पण जेव्हा आपण पितरांची काही सेवा करत असतो तर ते अगदी त्या उलट असतं. तर आपण जेव्हा दर्पण देत असतो तर तेव्हा तुम्ही त्यावेळेस दर्पण देताना दर्पयामी असं म्हटलं जातं, कारण पितरांना समर्पयामी न म्हणता दर्पयामी म्हटलं जातं. तर हा पण एक उपाय म्हणून तुम्ही करू शकता. आता बघा, अतिशय तुम्ही narayan nagbali पण घातलेला आहे, त्याची विधिवत पूजा केलेली आहे, तरीसुद्धा पितृदोष हा कमी होत नाही. त्यांनी हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही सर्व पितृ अमावस्येला करा किंवा प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या अमावस्येला हा उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे आपण हे जाणून घेऊयात. तर बघा, संपूर्ण आपल्याला एक नैवेद्याचं ताट भरून घ्यायचं आहे. जे आपण आपल्या घरामध्ये जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तर तो या नैवेद्याच्या ताटामध्ये आपल्याला तो पूर्ण म्हणजे आपण जसं जेवायला पान वाढून घेतो तसं आपल्याला घ्यायचं आहे. मात्र यामध्ये न विसरता तुम्हाला भात हा पाहिजेच. तर बघा, वरण भात भाजी पोळी आणि एखादा तळणीचा पदार्थ ठेवून हे नैवेद्याचं ताट करून ते ताट तुमच्या घराबाहेर जायचं. बघा, जर तुम्ही गावाकडे राहत असाल आणि खूप मोकळी जागा आहे तिथे तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुमच्या अगदीच ओट्यावर किंवा तुमच्या पायरीवर तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त आपल्याला हा उपाय आपल्या घराच्या दक्षिण दिशेकडे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही शहरात राहत असाल, तुम्हाला जागेचा प्रॉब्लेम आहे, तर अगदी तुम्ही घराच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्ही अगदी घरातच हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. फक्त हा उपाय तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून आपलं ते नैवेद्याचं पात्र ठेवायचं आहे. त्यानंतर अगरबत्ती, सगळ्यात पहिले तुम्हाला हा उपाय करताना दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर तुम्ही नैवेद्याचं ते पान जे आपण वाढून आणलेलं आहे तर ते ठेवायचं. तर त्यानंतर पितरांचं स्मरण करून अगरबत्तीसुद्धा त्यांना ओवाळायची आहे. तर त्यानंतर तुम्ही पितरांचं स्मरण करून चंदनाचा टिळा या ठिकाणी तुम्हाला लावायचा आहे. म्हणजे थोडीशी चंदन पावडर त्यांच्या नावाने तुम्ही तिथे लावायची आहे. आणि नैवेद्याचं ताट ठेवून तुम्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे, माझ्या समस्त पितरांनो. बघा, आपल्याला पितृदोष हा 3 पिढ्यांचा असतो. तर जर तुम्हाला आपल्या मागच्या 3 पिढ्यांचे जर जे काही आपल्या कुटुंबातील मयत झालेल्या व्यक्तींची नावं माहिती असतील तर तुम्ही नक्की आपण असं म्हणू शकत नाही ना की आपल्याला ह्या व्यक्तीचा पितृदोष आहे, तर तुम्ही त्यांची नावं स्मरण करायची किंवा अगदी साधं आणि सोपं तुम्ही समस्त माझ्या पितरांनो असं म्हटलं तरीसुद्धा चालतं. मी तुम्हाला श्रद्धापूर्वक या ठिकाणी हे अन्न देत आहे आणि या अन्नाचा तुम्ही स्वीकार करावा आणि मला तुमचे शुभाशीर्वाद लाभू द्या, असे त्या नैवेद्याच्या ताटाला तुम्ही पाणी फिरवून नमस्कार करावा आणि ही ती तुमची प्रार्थना ही बोलून दाखवावी. तर आपण नैवेद्याच्या ताटाला बघा पाणी फिरवायचं म्हणजे तुम्ही जसं आपण देवाला अगदी उजव्या हाताने जसं आपण उजवीकडून जसं पाणी फिरवतो तसं पाणी फिरवायचं नाही. बघा, पितरांची कुठलीही सेवा करा, ती तुम्ही उलट दिशेनेच तुम्हाला ती करावी लागते. तेव्हा तुम्ही डावीकडून उजवीकडे उलट्या दिशेने हे पाणी फिरवायचं आहे आणि 5-10 मिनटं तिथंच तुम्ही थांबायचं आहे. आणि त्यानंतर त्या नैवेद्याचे 2 भाग करून त्यातील एक भाग तुम्हाला गाईला द्यायचा आहे आणि दुसरा भाग हा कावळ्याला खायला द्यायचा आहे. जर तुम्हाला बघा, जर तुम्ही शहरात राहत असाल तर तुम्हाला कावळा हा मिळणारच नाही आणि जर तुम्हाला कावळा मिळाला नाही तर अशा वेळेस तुम्ही तो नैवेद्याचा भाग जो अर्धा आपण केलेला आहे तर तो तुम्ही कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. बघा, पितृपक्षामध्ये कावळ्याला आणि कुत्र्याला अतिशय महत्त्व आहे. जर तुम्ही नैवेद्याचं ताट हे कावळ्यानी घास खाल्ला तरीसुद्धा चालतं किंवा तुम्ही एखाद्या कुत्र्याला गाईला हे अन्न दिलं तरीसुद्धा तुमचे पित्र हे तृप्त होत असतात. अशा पद्धतीने हा totka तुम्ही करू शकता, कारण पितृदोष हा अन्न आणि पाणी न मिळाल्यामुळेच आपल्याला लागत असतो. आणि जर तुम्ही हे दर अमावस्येला हा उपाय करायला चालू केला तर बघा, पितृदोष हा तुम्हाला थोडासुद्धा राहणार नाही आणि तुमचे पितृसुद्धा तुम्हाला शुभ आशीर्वादच देतील. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती तुमच्या मित्रमंडळींमध्ये नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंतही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.